महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
येवला धर्मांतर घोषणेच्या 90व्या वर्धापन दिनानिमित्त 56 फूट उंच धम्मध्वजाचे अनावरण. येवला मुक्तिभूमी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ऐतिहासिक धर्मांतर घोषणेच्या 90व्या वर्धापन दिनानिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात 56 फूट उंच धम्मध्वजाचे अनावरण डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर, कार्याध्यक्ष व राष्ट्रीय अध्यक्ष समता सैनिक दल यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी आपल्या भाषणात सांगितले की धम्माचा गाढा पुढे नेता येत नसेल तर तो थांबू देणार नाही, असे स्पष्ट करत भारतीय बौद्ध महासभेच्या आगामी आंदोलन आणि संघटनात्मक उपक्रमांची माहिती दिली. कार्यक्रमात सकाळी शहरातून धम्म रॅलीचे आयोजन करण्यात आले. तसेच सांस्कृतिक कार्यक्रम, क्रीडा स्पर्धा व धम्म चळवळीत योगदान देणाऱ्या कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून हरीश रावलिया, जगदीश गवई, BH Gaikwad, MD Sarode आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भाऊसाहेब जाधव, जिल्हा अध्यक्ष नाशिक पश्चिम यांनी भूषविले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शरद भोगे, सरचिटणीस नाशिक यांनी केले, तर स्वागताध्यक्ष म्हणून दीपक गरुड यांनी मान्यवरांचे स्वागत केले. शेवटी धर्मांतर घोषणाभूमीच्या विकास कामांचा आढावा घेत भव्य बुद्धभूमी, बुद्धमूर्ती व वॉल कंपाऊंडचे काम सुरू असल्याची माहिती देण्यात आली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी शशिकांत जगताप, येवला.
आपल्या पुढे जाण्याचा मार्ग बाबासाहेबांनी ह्याच भूमीतून दिला होता. त्या भूमीमध्ये तशा प्रकारचे रेकॉर्ड ब्रेक लोक येऊन जाऊन समाजाला संपूर्ण कळेल. आणि मी धन्यवाद देतो ग्रामसेवक संघाचं, बुद्धिस्ट ग्रामसेवक संघाचं, की जे मला आंबेडकर भवनमध्ये दादरमध्ये भेटले आणि त्यांनी सांगितलं अशा प्रकारचा स्तंभ आम्ही उभा करतोय. लागलीच त्यांना होकार दिला. आजपर्यंत सरकारी अधिकारी अशा उत्स्फूर्तपणे येत नाही, पण ते आले म्हणून त्यांचं अभिनंदन करतो. 4-5 लाख रुपये खर्च करून त्यांनी हा धम्माचा ध्वज एवढा भला मोठा लावलेला आहे. 65 फुटाचा स्तंभ त्यांनी उभा केलेला आहे. हा आपल्याला संदेश देईल, धम्माचा संदेश देईल हा पंचशिलेचा ध्वज, हा स्तंभ आपल्याला संदेश देईल. हीच भूमी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 13 ऑक्टोबर 1935 ला घोषणा केली.
हे परंपरा बाबासाहेबांची चालू आली. 27ला महाडचा सत्याग्रह, 30ला काळारामाचा सत्याग्रह आणि 35ला घोषणा या एवढ्या भूमीमध्ये ही परंपरा चालू आहे. आणि बघितलं की परिवर्तन काही होत नाही, आपल्याला दुसरा मार्ग निवडावा लागेल. बाबासाहेबांना दुसरा धम्माचा मार्ग त्या येवला भूमीमध्ये सापडला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.